मोठी बातमी राजकीय वर्तुळातून. आज राष्ट्रवादीचा वर्धापन दिन आहे आणि याच वर्धापन दिनी शरद पवारांना मोठा धक्का बसल्याचं पाहायला मिळतंय. पाटणमध्ये सत्यजित सिंह पाटणकर हे आता भाजपत जाणार असल्याची माहिती आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर यांच्याकडून. मनोज, आज राष्ट्रवादीचा वर्धापन दिन आहे आणि याच दिवशी आता पाटणमध्ये Sharad Pawar गटाला मोठा धक्का बसलाय.
नक्कीच आपण बघितलं तर या ठिकाणी जेव्हा विधानसभा निवडणूक झाली आणि विधानसभेच्या निवडणुकीपासूनच आपण बघितलं मोठ्या प्रमाणात इन्कमिंग भाजपमध्ये सुरू आहे. त्यामध्ये ठाकरे गटाचे असतील, तसेच राष्ट्रवादी Sharad Pawar गटाचे नेते असतील, तसेच Congress चे पदाधिकारी असतील, हे या आपण बघितलं भाजपमध्ये मोठ्या प्रमाणात इन्कमिंगमध्ये प्रवेश करत आहेत आणि या ठिकाणी आता मोठा धक्का आज Sharad Pawar यांना बसणार आहे. Sharad Pawar यांचा बघितलं तर वर्धापन दिन आणि त्या ठिकाणी मोठा धक्का Sharad Pawar यांना बसणार आहे, कारण की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये येत आहेत आणि त्या ठिकाणी आता Sharad Pawar गटातील नेते हे आज भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. साताऱ्यात साताऱ्यातील पाटण तालुक्यातील आपण बघितलं सत्यजित आपण बघितलं सत्यजित सिंह पाटणकर हे आज Sharad Pawar गटामध्ये प्रवेश करणार आहेत, त्यामुळे भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत, त्यामुळे मोठा धक्का हा Sharad Pawar यांना बसणार आहे.
निश्चित
तसंच आपण बघितलं कोथरूड मतदारसंघातील Congress चे पदाधिकारी देखील मोठ्या संख्येने आज भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत, त्यामुळे मोठा धक्का हा आपण बघितलं Congress ला आणि राष्ट्रवादी Sharad Pawar गटाला बसणार आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात इन्कम ही आपण बघितलं.
निश्चित त्यामुळे राजकीय वर्तुळात आता शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या वर्धापन दिनीच त्यांना मोठा धक्का बसल्याचं पाहायला मिळतंय. धन्यवाद मनोज, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.